हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा ब्लॉग कोणता आहे. बऱ्याचशा म्हणजे माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत ना त्यांना माहिती आहे की मी विहानसाठी जी पेज आहे किंवा खिमटी आहे ती कशी बनवते. पण न्यू काय आहेत ज्यांनी माझे ओल्ड व्हिडिओज नाही बघितलेले आहेत त्यांना नव्हतं माहीत की मी कशी बनवते. सो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. सगळ्याच आईंना कसं असतं ना, बाळ सहा महिन्याचं झालं की आपल्याला टेन्शन येतं, बाळाला काय द्यायचं आहे. दुधाबरोबर त्यांना न्यूट्रिशनचीही गरज असते आणि त्यांचं पोट मेन म्हणजे त्या टायमिंगला तेवढं दुधावर भरत नाही, त्यामुळे आपण त्यांना बाहेरचं अन्न चालू करतो. आणि बाहेरचं अन्न चालू केल्यावर काय द्यायचं हा मेन म्हणजे प्रश्न असतो. सो तुमच्यासारखं मलाही प्रश्न होता आणि माझ्या अनुभवातून मी शिकलेली आहे आणि माणूस अनुभवातूनच शिकतो. सो माझा छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत हा शेअर करत आहे ह्या व्हिडिओमधूनच की मी कशा प्रकारे बनवते. जसं आपण बाळ मोठं मोठं होत जातं तसं आपण त्याच्यामध्ये चेंजेस करत जातो. सेम एकच फूड आपण त्यांना देऊ शकत नाही. सेम माझंही विहानचं आहे, जेव्हा सात महिन्याचा होता नॉर्मल आपण त्यांना पेज देत होतो. म्हणजे स्टार्टिंगला फक्त भातावरची जी पातळ एकदम पातळ पेज असते ती दिलं होतं. ती पचल्यानंतर मग मुगाच्या डाळीचं पाणी दिलं होतं, तेही पचल्यानंतर मग नॉर्मल पेज बनवली होती, फक्त मूग डाळ, तांदूळ आणि बदाम वगैरे घालून. आता तेही छान पचलं की आपण बाळ थोडंसं आठ महिन्याचं वगैरे झालं की थोडं ॲडिशनल आपण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा डाळी वगैरे त्यांच्या म्हणजे बॉडीसाठी, त्यांच्या म्हणजे पोषणसाठी महत्त्वाचे असतं ना की त्यांना त्यांचं पोट भरलं पाहिजे, त्याच्याबरोबर त्यांना न्यूट्रिशनही भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. मग त्याच्यानंतर हळूहळू आपण डाळी वगैरे सगळं ॲड करून एक छान अशी त्याचं खिमटी म्हणतो आपण त्याला नॉर्मल आपल्या मराठी भाषेमध्ये, तर ती तयार करतो. तर माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमधून मी तुम्हाला शेअर केले आहे, पण जे काही ओल्ड व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहत नाही, त्यामुळे तुम्हाला ते कळत नाही की ही कशी बनवते. आणि खूप युजफुल आहे हा. म्हणजे सगळ्यात जर कोणतं खाऊ म्हटलं ना तर विहानला अजूनही स्टील त्याला तांदळाची म्हणजे जी काही आपली खिमटी आहे ना तीच आवडती. त्याला मी बनवून इथं टेबलवर घेऊन आलेला की लगेच ओळखतं, हा मम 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 करतो. बाकी वरण भात वगैरे टाटामधून बघूनच तो नको करतो. म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे त्याला ही खिमटी आवडते सगळ्यात जास्त असेल तर, कारण ती त्यांना पटपट पटपट खाता येते म्हणून. आणि त्याचबरोबर मी त्याला सॉलिड फूडही देते, पण जेव्हा मला कधी बाहेर जायचं असतं ना तेव्हा मग हे डब्यामधून घेऊन जायला खूप इझी होतं. किंवा आपल्याला कधी पाहुण्यांकडे जायचं असेल तर आपण डब्यामधून फक्त घेऊन जायची आणि तिथं आपण पटकन हे बनवून आपल्या बाळाला देऊ शकतो. आणि बाहेर गेलं की त्यांना भरवतानाही इझी होतं, म्हणजे कपडे घाण म्हणा किंवा आपल्याबरोबर त्यांचेही कपडे घाण होतात, आपलेही भात म्हणजे आपलेही कपडे घाण होतात बघा.
कारण राईस वगैरे तर हे आपण डब्यामधून कसं घेऊन जाणार ना, वरण भात वगैरे जरी ठीक आहे आपल्याला दोन मिनटाचं जरी काम असेल म्हणून आपण जातो तरी आपले नाही म्हटले तर दोन तीन तास असे मोडतातच. आणि भूक ही कशी त्यांची अशी डिपेंड असते, कधी लागतेच कधी नाहीच असं करतात ते. त्यामुळे मग मी तरी शक्यतो असं नेहमीच माझ्यासोबत ठेवते बनवून एक्स्ट्रा थोडं, कारण कधी कुठं जायचं आपलं काय असं ठरलेलं नसतं की हां बाबा आपल्याला आता जायचं आहे, थोड्या वेळाने जायचं आहे. आमचं तर असं बऱ्याच वेळेला होतं की अचानक प्लॅन ठरतो, मग आपण रेडी होईस तोपर्यंत ती खिमटी तयार होते, चला डब्यातनं घ्यायची आणि जायचं, मग असं बऱ्याच वेळेला होतं माझं तरी. आणि म्हणून मग मी माझ्याकडे स्टील तो मोठा झाला आहे तरी ठेवतेच. आणि तुम्हीही अशी खिमटी ब करून बघा, खूप छान म्हणजे बाळासाठी ही खूप यूजफुल आहे. आणि चला तर मग बघू मी कशी बनवली आहे. तर तुम्ही माझ्या परवाच्याच व्हिडिओमध्ये बघितला असेल, जो की मी एक वर्षाच्या वरती बाळाचा आहार दाखवला, त्याच्यात माझी खिमटी संपत आली होती, म्हणजे जी मी विहानसाठी पेज बनवते ना तर ती संपत आली होती. तर मी आज ती घेतली आहे बनवायसाठी. तर म्हटलं चला, तर बऱ्याच वेळेला मी व्हिडिओमधून तुमच्यामधून शेअर केले आहे, पण तरी पण काही ताईंना ती हवी होती की कशी करतेस दाखव म्हणून. सोच म्हटलं की आज दाखवतेच, बनवतच आहे. तर बघा इथं मी हा इंद्रायणीचा तांदूळ जो घरचा आहे ना स्वच्छ निवडून घेतलेला आहे, एक बाउल घेतलेला आहे. आणि आपल्या भारतीयांचं मुख्य अन्न म्हटलं तर तांदूळ डाळ हेच असतं. त्यानंतर मग त्याच्यापेक्षा कमी थोडीशी इथं मी मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ थोडी जास्त घेते आणि तांदूळ, कारण हे पचायला खूप हलकं असतं, त्यामुळे मग मग इथं मी मूग डाळ घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडीशी कमी मी इथं तूर डाळ घेतलेली आहे. आणि मग मूग घेतलेले आहेत. मूग हे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत बघा. तर इथे हे मूग घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर थोडीशीच मी मसूर डाळ घेते, जास्त नाही घेत मसूर डाळ. आणि इथं मी त्याच्यानंतर इथं मी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि मग हे पोहे घेतलेत मी. पोहे मी शक्यतो धुवूनच घेते, कारण आपणही खाताना बघा धुतल्याशिवाय खात नाही, त्यामुळे मग हे पोहे घेतलेत. तर हे एवढं काही असं सुक्कं घेतलेलं आहे सगळं. आणि त्याच्यानंतर घेतलेले तिथं धने घेतलेत, बारा बदाम आहेत, जिरं आहे आणि ओवा आहे. तर सगळ्यात अगोदर मी काय करेन, हे एक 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 छान सगळं धुवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहेत, कारण धान्य म्हटलं की काही ठेवायसाठी त्यांना पावडर वगैरे लावलेलीच असते, त्यामुळे स्वच्छ हे सगळं धुवून घ्यायचं आहे. मी तांदूळ इथं दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि इथं चाळणीवर थोडंसं पाणी निथळायसाठी ठेवलेलं आहे. आता असं करत आपल्याला बाकीचे जे काही आहेत ना ते स्वच्छ सगळे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग इथं मी मुगाची डाळही स्वच्छ धुवून घेत आहे. आणि शक्यतो ना तुम्ही पोहे धुतले ना तर पोहे तेवढे तू खिडकीमध्ये ऊन वगैरे असेल ना तर, तर तिथं ठेवून द्या, कारण हे फॅन खालती थोडे पोहे ना पटकन सुकले. आता इथं ही बाकीचेही मी सगळे एक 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 करून स्वच्छ सगळे धुवून घेतलेले आहेत धान्य.
आता धुतलेले तांदूळ आणि डाळी आहेत ना, हे आपल्याला घरीच फॅनखालती सुकवायचे आहेत. काय होतं ना, आपण टेरेसवर वगैरे घातलं ना की मग त्या टेरेसवरची माती किंवा काही खडे रेती वगैरे असेल ती बाळाच्या खाऊमध्ये जाण्याची शक्यता असते. आणि शक्यतो लहान बाळांचं जे काही खाऊ असेल ना ते आपण घरीच सो फॅनखालती सुकवायचं. हे जास्त नाही, एक दिवसामध्ये पटकन सुकून येतं. आणि घालताना थोडंसं ना आपण सेपरेट सेपरेट डाळी आणि तांदूळ सुकवायला ठेवायचं, कारण काय होतं ना, डाळी थोड्याशा सुकल्या की बघा चिकट चिकट एकामेकाला चिकटून राहतात, त्यामुळे ते भाजताना व्यवस्थित नाहीत भाजत. आणि तांदूळ कसा पटकन आपल्याला भाजून घेता येतो, तसं डाळी पटकन भाजता येत नाहीत, कारण त्या थोड्याशा आतून ओलसर राहिल्यासारख्या राहतात. त्यामुळे डाळी ह्या सेपरेट घातल्या ना की पटकन छान अशा सुकून येतात बघा. त्यामुळे मी शक्यतो हे सेपरेटच सगळं घरीच फॅनच्या खालती सुकायला ठेवते. आणि इथं बाकीचंही सगळं मी सेपरेट आता इथं पसरून घेताना थोडंसं पातळ पसरून घ्यायचं, कारण ते पटकन सुकलं जातं त्यामुळे. तर हे असं नेहमीच मी घरी पसरत असते. आता तुम्ही इथं पाहू शकता जिथं विहानच्या हाताला सापडणार नाही असं मी वरती घातलेलं आहे सगळं सेपरेटमध्ये सुकवायला. आता इथं पाहू शकता हे डाळी वगैरे बघ किती छान सुकवून घेतल्या आहेत ना. तर ह्या अगोदर भाजताना मी स्टार्टिंगला पोहे भाजून घेत आहे. पोह्यांचा थोडासा कलर चेंज होईस तोपर्यंत आपल्याला हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. इथं बघू शकताय पोहेही मी छान भाजून घेतलेले आहेत. आणि हे काय करायचं आपण परातीमध्ये मी एक कापड घेतलं आणि त्याच्यावर हे सगळं भाजलेलं आपल्याला काढायचं आहे. तर नेक्स्ट आता मी तांदूळ भाजून घेत आहे. तांदूळही आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. थोडंसं गॅस मोठा केला की कसं ते जळण्याची शक्यता असते. आणि तांदूळ फुलतील इतकेच भाजायचे आहेत. साधारण तांदूळचा बघा भाजला की थोडासा स्मेल येतो आणि का कलरही थोडासा चेंज होतो. इतकेच आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं पाहू शकता इथं मी हे तांदूळ पण भाजून घेतलेले आहेत. राहिलेल्या ज्या डाळी असतात ना त्या आपण सेपरेट सेपरेटच छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी मूग डाळ घेतलेली आहे स्टार्टिंगला भाजण्यासाठी. ही आपल्याला छान मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे. इथं बघू शकता डाळीचाही छान कलर चेंज झालेला आहे, म्हणजे डाळ छान भाजलेली आहे. तर इथं मी डाळही काढून घेत आहे. आता आता ज्या राहिलेल्या डाळी आहेत त्याही सेम मी मंद आचेवर भाजून घेते. आता इथं मूग घेतलेले आहेत, हे मूगही त्यांचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये आपल्याला हवं असेल तर आपण हरभरा डाळही घालू शकतो. काही जण काय करतात ना गहू पण घालतात आणि ज्वारी पण घालतात, पण मी जेवढं होईल तेवढं सिंपल आणि पचायला हलकी अशीच बनवते. त्यानंतर मग इथं बदाम घेतलेले आहेत, धने जिरं ओवा हेही घेतले आहेत. ह्यामुळे काय होतं ना धने जिरा आणि जे काही आपलं ओवा आहे त्यामुळे पचायला हलकं होतं बाळांचं जे काही खाऊ असेल ते. म्हणून मग मी इथं हे नेहमीच यूज करते त्याच्या खाऊमध्ये. आता हे छान थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावर हे सगळं मिक्स करायचं आणि शक्यतो आपण हे गिरणीमधूनही दळून आणू शकतो, पण मी नेहमीच मी घरी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि बारीक करताना जास्त मोठं नाही, रवा टाईपमध्येच बारीक करून घेते. तर इथं पाहू शकता हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे.
आता राहिलेले सेम मी या पद्धतीने बारीक करून घेते. आणि हे तुमच्याकडे एखादा हवाबंद डबा असेल ना तर त्यामध्ये हे छान स्टोअर करून ठेवायचं. विदाऊट फ्रीजशिवाय बाहेर हे दोन महिने छान टिकतं. फक्त आपल्याला पाण्याच्या चमचने किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचं नाही. आणि हे बनवताना आपण एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल पाणी घ्यायचं. आणि त्यानंतर मग इथे टू टेबलस्पून मी ही बनवलेली जे काही पेस्ट आहे किंवा खिमटे आहे ते दोन चमच घ्यायचे. आणि त्यानंतर हे साधारण मी आता विहान मोठा आहे त्यामुळे मग मी इथं मीठ घालत आहे. तुम्ही एक वर्षाच्या आतमध्ये असाल तर मीठ नका घालू. आणि हे खालतीच छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून काय होईल की ह्याच्या गुठळ्या होणार नाहीत. त्यानंतर मग मी इथं गॅसवर ठेवलं आहे आणि गॅसवर साधारण थोडंसं अगोदर मिक्स करत राहायचं, त्यामुळे गुठळी वगैरे काय होणार नाही. थोडंसं छान शिजू द्यायचं. शिजल्यानंतर मी इथं घरचं साजूक तूप घालत आहे आणि परत एकदा छान मिक्स करून एक पाच मिनटं छान शिजवून घ्यायचं हे. आता तुम्ही बघू शकता इथं आपली जे काही पेज आहे ती छान शिजलेली आहे. इथं बघा आता तुम्ही ही घट्ट पण झालेली आहे. आता एका मी डिशमध्ये ही काढून घेते. आणि विहान जेव्हा एट मंथ नाईन मंथचा होता ना तेव्हा मी ही शक्यतो त्याला दुपारची द्यायची, कारण तो खूप आवडीनं खायचा आहे पोटभर आणि झोपायचा पण म्हणून.
इथं साहेब झोपून उठलेले आहेत, आता खाऊन वगैरे फ्रेश होऊन बसलेले आहेत बघा. हा फ्रेश होऊन बसलाय, फ्रेश होऊन बसलाय काय? काय करताय? तुगु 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 तुगु. हम्म चला या इकडं. हॅलो हॅलो, हां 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 हां, तुगु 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 तुगु. बॉल कुठे घे, बॉलनी खेळूया आपण. बॉल कुठे आहे? बॉल बॉल कुठे ठेवला आहेस? घे आपण खेळूया बॉलनी. तो पण तिथं आहे.
मला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.